काही पदार्थ असे असतात ना की एकदा खाल्ले की तोंडात लगेच विरघळतात आणि फक्त खातच राहावं असं वाटतं. पोट भरलं ना तरी मन नाही भरत. आणि आजचा पदार्थ अगदी तसाच आहे. आणि हा पदार्थ पहिल्या प्रयत्नामध्येच एकदम परफेक्ट तयार होईल अशा भरपूर साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सरिता, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर या ठिकाणी पहा, सर्वात आधी मी 4 ते 5 तासापूर्वी एक वाटी उडीद डाळ पाण्याने एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली होती. त्यामध्ये पाणी घातलं होतं आणि डाळ भिजत ठेवली होती. डाळ एकदम छान भिजली आहे. 5 तास फक्त डाळ भिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला सकाळी हा पदार्थ बनवायचा असेल तर रात्रभर भिजवून घेतली तरी चालेल. आणि डाळ पाहू शकता, नखाने तोडली तरी अगदी सहज तुटतीये, म्हणजे एकदम परफेक्ट अशी भिजली गेली आहे. त्यानंतर आता ही डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर या ठिकाणी 2 बॅचमध्ये ही डाळ मी वाटून घेणार आहे. त्यामुळे भिजवून घेतलेल्या डाळीमधील अर्धी डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे, अर्धी मी नंतर वाटून घेणार आहे. आता ही डाळ एक थेंबभरही पाण्याचा वापर न करता मिक्सरला फिरवून आपल्याला वाटून घ्यायची आहे. पण जर तुम्ही घेतलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ पाणी न घालता वाटली जात नसेल तर फक्त 1 किंवा 2 चमचे इतकाच पाण्याचा वापर करायचा, त्यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही. आणि डाळ एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे, छान अशी याची पेस्ट तयार झाली पाहिजे. आता ही वाटून घेतलेली डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर डाळ वाटून घेताना तुम्ही जर यामध्ये पाणी वापरलं, पाण्याचं प्रमाण जर डाळीमध्ये जास्त झालं तर हे वडे तेलामध्ये तळताना फुटतात. त्यामुळे शक्यतो डाळ वाटून घेताना 1 ते 2 चमचे इतकाच पाण्याचा वापर केला, पाणी नाही वापरलं तर उत्तमच. तर इथे सर्व वाटून घेतलेली डाळ मी बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता जी अर्धी राहिलेली डाळ आहे ती सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि वाटून घेऊयात. तर इथे पहा, भिजवून घेतलेली जी एक वाटी डाळ होती ती सर्व मिक्सरला फिरवून छान अशी वाटून घेतली आहे. एकदम छान असं स्मूथ बॅटर याचं तयार झालं आहे. आता यामध्ये आपण सोड्याचा वापर अजिबात करणार नाही आहे. तर त्यासाठी एकदम महत्त्वाची टीप आणि ट्रिक सांगते. एकदम सोपी पद्धत आहे आणि आपण नेहमी असंच करतो, फक्त काही जण यामध्ये सोडा वापरतात. तर आता हे जे तयार पीठ आहे ना, ते जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने एक 2 ते 3 मिनटं छान असं फेटून घ्यायचं. या पद्धतीने पीठ छान असं फेटून घेतलं की पीठ छान हलकं होतं आणि वडासुद्धा तेलामध्ये फुटत नाही आणि छान फुलतोसुद्धा आणि त्याचप्रमाणे अजिबात तेलकट होत नाही. तर इथे पहा, एक 2 ते 3 मिनटं हे पीठ मी छान असं फेटून घेतले. पीठ फेटून घेत असतानाच तुम्हाला थोड्याच वेळात हातालासुद्धा हलकं जाणवायला लागेल एवढं हे पीठ छान तयार होतं. या पद्धतीने जर तुम्ही हाताने फेटून घ्याल.
तर इथे पहा, एक 3 मिनटं हे पीठ मी छान फेटून घेतलं आहे. पीठ तुम्ही सुरुवातीला आणि आत्ता यातील फरक पाहू शकता. आता हे पीठ हलकं झालं आहे, व्यवस्थित परफेक्ट असं तयार झालं आहे. हे कसं ओळखायचं त्यासाठी इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. तर त्यासाठी इथे एका वाटीमध्ये मी पाणी घेतले. आता जे पीठ आपण तयार करून घेतलं आहे ना त्यातील थोडंसं पीठ या पाण्यामध्ये टाकायचं. इथे तुम्ही पाहू शकता पीठ पाण्यामध्ये टाकलं की ते वरती तरंगते, खाली तळाला जाऊन बसलं नाहीये. म्हणजे हे पीठ एकदम हलकं फुलकं तयार झालं आहे आणि असंच पीठ आपल्याला हे वडे बनवण्यासाठी हवं आहे. जर पीठ पाण्यामध्ये टाकल्यानंतर खाली तळाला जाऊन बसत असेल तर पुन्हा एकदा हे पीठ एक 2 मिनटं फेटून घ्या, त्यानंतर पुन्हा पाण्यामध्ये टाकून तुम्ही पाहू शकता. तर इथे जसं हवं आहे तसं एकदम परफेक्ट पीठ तयार झालं आहे. आता बरेच जण या पिठामध्ये किसलेलं आलं किंवा बारीक चिरलेली हिरवी मिरची घालतात, पण मी काहीही घालणार नाही आहे. मी फक्त या ठिकाणी मिठाचा वापर करते आहे. तर त्यासाठी यामध्ये एक छोटा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा एक अर्धा मिनिटभर हे पीठ मी फेटून घेते. तर या ठिकाणी मीठ घातल्यानंतर पुन्हा हे पीठ एक अर्धा मिनिटभर मी फेटून घेतलं आहे. तर या ठिकाणी उडीद डाळ जी असते ती पचनासाठी थोडीशी जड असते, त्यामुळे जे हे दहीवडे आपण बनवतोय ते कितीही खाल्ले तरी व्यवस्थित पचावे त्यासाठी आपण या ठिकाणी एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत. तो कोणता ते पुढे तुम्हाला समजेलच, पण त्याआधी हे वडे आपण तळून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालं आहे. गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आता हे वडे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. एका वेळी जास्त वडे तेलामध्ये सोडायचे नाहीत. जर कढई मोठी असेल तर जास्तीत जास्त 8 ते 9 वडे तेलामध्ये सोडायचे आणि कढई जर लहान असेल तर फक्त 4 ते 5च वडे तेलामध्ये सोडायचे आहेत. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते, म्हणजे जशी आपण भजी तेलामध्ये सोडतो अगदी त्याच पद्धतीने हे वडे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. वडे तेलामध्ये सोडले की एक अर्धा मिनटं तरी खालच्या बाजूनी हलवायचे नाहीत. वड्यांचा रंग हलकासा बदलला म्हणजे हलकासा सोनेरी झाला की त्यानंतर वडे पलटी करायचे आणि आता मध्यम आचेवरती अलटीपलटी करत सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी जर वडे तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच झाऱ्याने जर तुम्ही हलवले तर वडे फुटू शकतात किंवा जास्त तेलकट होऊ शकतात. त्यामुळे हलकासा रंग बदलला की त्यानंतरच वडे झाऱ्याने हलवायचे आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती तळून घ्यायचे. वडे मध्यम आचेवरतीच तळायचे, मोठ्या आचेवरती तळले तर वरून लगेच सोनेरी होतील आणि आतून कच्चे राहतील. सोबतच मंद आचेवर तळले तर तेलकट होतील. तर इथे पहा, मध्यम आचेवरती हलका सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे मी तळून घेतले आहेत. तुम्ही रंग पाहू शकता, त्यासोबतच इथे पाहू शकता वडे छान फुलले आहेत. आपण यामध्ये अजिबात सोड्याचा वापर केला नाहीये. आता याच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे वडेसुद्धा आपण तळून घेऊयात.
तर या ठिकाणी सर्व वडे तुम्ही पाहू शकता छान फुलतायत, हलके तयार झाले आहेत आणि एकसारखा रंग आलाय. आणि इथे सर्व वडे मी याच पद्धतीने तेलामध्ये सोडून तळून घेतले आहेत. आता जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, हा दही वडा तुम्ही कितीही खाल्ला आणि उडदाची डाळ कितीही पचायला जड असली तरीसुद्धा हे दही वडे खाल्ल्यानंतर तुम्हाला अजिबात पचायला जड जाणार नाहीत. यासाठी यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकायचा आहे. तर इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये एक अर्धा लिटर पाणी घेतलं आहे. आता यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आणि हा पदार्थ म्हणजे हे दही वडे अगदी छान पचावेत त्यासाठी यामध्ये पाव चमचा हिंग घालायची. आणि हे जे मीठ आणि हिंगाचं पाणी आपण तयार करतोय यामध्ये वडे भिजवले की छान हिंगाचं पाणी यामध्ये मुरलं जातं आणि वडे पचायला हलके जातात. त्यासोबतच आपण यामध्ये मीठसुद्धा वापरले आणि मिठामुळे वडे आतमधून पानचट लागत नाहीत आणि चवीला छान लागतात. तर या ठिकाणी मीठ आणि हिंग पाण्यामध्ये मी मिक्स करून विरघळवून घेतलं आहे. आता जे वडे आपण तळून घेतले होते ते सर्व वडे या पाण्यामध्ये काढून घेऊयात. तर या ठिकाणी सर्व वडे मी पाण्यामध्ये काढून घेतले आहेत. आता एक 5 ते 7 मिनटं, जास्तीत जास्त 10 मिनटं हे वडे पाण्यामध्ये असेच बुडवून ठेवायचे. गरम पाणी असेल तर फक्त 4 ते 5 मिनटंच बुडवून ठेवा. मी या ठिकाणी थंड पाण्याचा वापर केला आहे. आता हे वडे पाण्यामध्ये भिजतायत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये इथे मी एक मूठभर हिरवी कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. कोथिंबीर घेताना त्याच्या देठासहित घ्यायची. जर जून देठ किंवा जाड देठ असतील तर ते सुद्धा घ्यायचे. सोबतच यामध्ये एक अर्धी वाटी इतकी पुदिन्याची पानं घेतली आहेत. पुदिन्याची पानंसुद्धा मी देठासहित घेतली आहेत. तुम्हाला जर पुदिन्याचे देठ वापरायचे नसतील तर फक्त पानं वापरू शकता. सोबतच यामध्ये एक अर्धा इंच आलं घालायचं आणि इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त करू शकता. सोबतच यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं आणि ही चटणी छान चटपटीत व्हावी यासाठी यामध्ये 1 चमचा इतकी आमचूर पावडर घालायची. सोबतच यामध्ये एक छोटा अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं आणि आता ही चटणी छान हिरवीगार तयार व्हावी त्यासाठी यामध्ये 2 बर्फाचे खडे घालायचे. बर्फ नसेल तर एकदम थंड पाण्याचा वापर करा. त्यामुळे काय होतं, चटणी वाटून घेताना त्यामध्ये पाणी घालायची गरज पडत नाही. त्याचप्रमाणे बर्फ किंवा थंड पाणी असेल तर चटणीचा रंग आहे असा छान हिरवागार राहतो. तर इथे पहा, आपल्याला चाटसाठी जी चटणी लागते ती हिरवी चटणी एकदम कमी साहित्यामध्ये आणि झटपट बनवून तयार झाली आहे. चटणीचा तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता. आपण यामध्ये बर्फ घातला होता त्यामुळे छान हिरवागार रंग या चटणीला आला आहे. सोबतच माझ्याजवळ चिंचेची चटणी कायम बनवलेली असते, 1 ते 2 महिने छान टिकते. जर याचीसुद्धा रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी या चिंचेच्या आंबट गोड चटणीची सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करीन.
त्यानंतर आता इथे एका बाउलमध्ये मी 250 ग्रॅम इतकं दही घेतलं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही आहे. आणि आता हे दही आपण छान असं फेटून घेऊयात. यामध्ये अजिबात गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत, एकदम छान सिल्की असं याचं टेक्स्चर व्हायला पाहिजे. तर इथे पहा, मी विस्करच्या साहाय्याने हे दही छान असं फेटून घेतले. तुम्ही चमच्याने सुद्धा फेटून घेऊ शकता. तर इथे दही फेटून झाले. आता यामध्ये आपण राहिलेलं साहित्य घालूयात. तर त्यासाठी सर्वात आधी यामध्ये एक 2 चिमूटभर इतकं मी मीठ घालणार आहे. मीठ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यासोबतच आता यामध्ये 2 मोठे चमचे इतकी पिठी साखर घालायची. लक्षात ठेवा, पिठी साखरेचा वापर करायचा आहे, साखर वापरायची नाही. पिठी साखर वापरली की ती या दह्यामध्ये छान एकसारखी लगेच मिक्स होते. जर या ठिकाणी तुम्ही साखरेचा वापर केला तर साखरेमुळं दह्याला पाणी सुटतं आणि मग थोड्याच वेळात दही वेगळं आणि पाणी वेगळं असं हे टेक्स्चर दिसायला लागतं. त्यामुळे पिठी साखरेचाच वापर करा. त्याचसोबत दही फेटल्यानंतर जर तुम्हाला घट्टसर वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर इथे आपलं गोड दही तयार झालं आहे आणि या ठिकाणी आपली तिखट हिरवी चटणी, चिंचेचं आंबट गोड पाणी आणि गोड दही सर्व तयार आहे. गोड दही आणि तिखट चटणी बनवून होईपर्यंत वडेसुद्धा तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये छान भिजले आहेत. आता या वड्यातील पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता वडे पाण्यामधून काढायचे आणि हलक्या हाताने दाबायचे. थोडंफार पाणी वड्यांमध्ये शिल्लक राहिलं तरी काही हरकत नाही, कारण आपण या पाण्यामध्ये हिंग आणि मीठ वापरले, त्यामुळे वडे अजिबात पानचट लागत नाहीत, चवीला छानच लागतात. जर तुम्ही जोर देऊन दाबून या वड्यातील पाणी काढून घेतलं तर वडे तुटू शकतात. तर इथे सर्व वड्यातील मी पाणी काढून घेतलं आहे. आता हा दहीवडा आपण सर्व करूयात. तर त्यासाठी इथे मी डिश घेतली आहे. आता सर्वात आधी खाली मी दही घालणार आहे. तुम्हाला जर जास्त दही आवडत नसेल तर पहिल्यांदा वडे ठेवून घ्या आणि त्याच्यावरती तुमच्या आवडीनुसार दही घाला. पण एकदा या ठिकाणी मी जसं सर्व करते त्या पद्धतीने हा दहीवडा सर्व करून बघा, खरंच खूप छान लागतो. तर इथे डिशमध्ये मी दही काढून घेतले. आता या दह्यामध्ये तयार झालेले वडे मी ठेवून घेणार आहे. तर या ठिकाणी एक 4 ते 5 वडे मी एका वेळी सर्व करणार आहे. तयार वडे प्लेटमध्ये काढून घेतले की आता याच्यावरती सुद्धा थोडं थोडं दही सोडून घ्यायचं. तर या ठिकाणी मी 2 चमचे पिठी साखर वापरली आहे, पण तुम्ही एकदा दही टेस्ट करून पहा. जर साखर कमी वाटत असेल तर थोडीशी आणखी साखर तुम्ही यामध्ये वाढवू शकता. तर इथे वड्यांवरती थोडं थोडं दही सोडलं की आता त्याच्यावरतीच आपल्याला थोडीशी हिरवी चटणीसुद्धा सोडायची आहे. तर या ठिकाणी हिरवी चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सोडू शकता. इथे मी थोडी थोडीच याच्यावरती चटणी सोडली आहे, मला जास्त तिखट बनवायचं नव्हतं त्यामुळे. तर इथे हिरवी चटणीसुद्धा घातली आहे. आता मस्त चटपटीत आंबट गोड अशी चिंचेची चटणी घालून घेऊयात.
तर ही जी चिंचेची चटणी आहे ना ती 2 महिने फ्रीजमध्ये छान टिकते. तुम्हाला जर ही 2 महिने टिकणारी चिंचेची चटणी कशी बनवायची याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करीन. आणि या ठिकाणी ही चटणीसुद्धा तुम्हाला जशी हवी आहे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तर इथे मी गोड दही, तिखट चटणी आणि चिंचेची चटणी घातली आहे. आता याच्यावरती थोडीशी लाल मिरची पावडर भुरभुरायची. हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे जे अजिबात तिखट नसतं आणि तुम्हीसुद्धा लक्ष देऊन तेच भुरभुरा. आणि आता त्याच्यासोबतच वरून थोडासा चाट मसाला घालायचा. 1 ते 2 चिमूटभर इतकीच या ठिकाणी मी लाल मिरची पावडर आणि चाट मसाला वापरला आहे. आणि इथे पहा आपला एकदम तोंडात टाकताच विरघळेल असा मऊसूत दही वडा बनून तयार झाला आहे. परफेक्ट, अगदी मार्केटमध्ये मिळतो ना त्यापेक्षा चवीला भन्नाट लागतो. आता हा दही वडा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. तर इथे पहा वडे किती छान फुलले आहेत. आणि आता हा वडासुद्धा आतून पहा झालाय ना कापसासारखा अगदी पांढरा शुभ्र आणि मऊसूत आणि जिभेवर टाकताच विरघळतो असा. चवीला खरंच सांगते जबरदस्त झालाय. एक घास खाल्ला ना असं वाटतंय खातच राहावं, एवढा मस्त लागतोय. आणि तुम्हीसुद्धा हा दही वडा जर एकदा या टिप्स आणि ट्रिक्स वापरून बनवाल ना तर पुन्हा पुन्हा बनवाल, गॅरंटी आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. आणि इथे पहा मी एक घास खाल्ला ना आता मलाही असंच वाटतंय की खातच राहावं. तर आता थोड्याच दिवसात मुलांच्या शाळेलाही सुट्टी लागेल, तर मधल्या वेळेत मुलांनासुद्धा हा दही वडा तुम्ही बनवून देऊ शकता. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.